आपण पाहत आहात Sach ka sath S S news. Udgir नगर परिषदेचं कर चोरी भ्रष्टाचार उघडकीस. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त लावण्यात आलेल्या बॅनरचा एक रुपयाही नगर परिषदेला भरण्यात आला नाही.
आदाब, नमस्ते. मी शेख हमीद, सामाजिक कार्यकर्ता. मी आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून उदगीर नगर परिषदेमध्ये एक फार मोठा फ्रॉड झाला आहे, कर चोरी झाली आहे, त्याचा खुलासा मी आपल्यासमोर करणार आहे. उदगीर नगर परिषदे हद्दीमध्ये माननीय लोकप्रतिनिधी माजी मंत्री आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त असंख्य असे पोस्टर, बॅनर, कटआउट, कमानी शहरामध्ये लावण्यात आल्या होत्या. त्यावेळेस नगर परिषदेकडे मी याची रीतसर तक्रार दाखल केली की नगरपालिकेची परवानगी घेण्यात आली आहे का, कर भरण्यात आला आहे का? परंतु नगर परिषदेतर्फे मला काही याचे उत्तर मिळाले नाही. मग मी आर टी आय दाखल केला व त्यातून असे निदर्शनास आले की आर टी आयची मला माहिती मिळाली, माहिती अधिकारातून फक्त तीन बॅनरची जवळपास अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस ते सात सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नगर परिषदेकडून फक्त तीन बॅनरची परवानगी घेण्यात आली आणि तेही बॅनर तीन, एक लग्न समारंभाचे होते आणि दुसरे महाविद्यालयाचे. माननीय मंत्री साहेबाच्या माजी वाढदिवसाचे बॅनर पूर्ण शहरभर लावण्यात आले होते. याचा साक्ष पूर्ण उदगीर शहर आणि उदगीर तालुका आहे. मग याची परवानगी, याचा कर नगर परिषदेला मिळाला नाही. एका बॅनरची दहा बाय वीसचा जो बॅनर लावला जातो त्याची तीन दिवसासाठी चौदाशे रुपये एका बॅनरचा कर आहे नगर परिषदेचा. तर जवळपास हजारो बॅनर या दहा दिवसामध्ये लावण्यात आले आणि एकाही बॅनरचं कर नगर परिषदेला भरण्यात आलं नाही. एखादी गाडा ढकलणारा छोटासा व्यापारी असतो, त्याने जर नगर परिषदेची दहा रुपयाची वीस रुपयाची पावती नाही पाडली तर त्याचा माल जप्त केला जातो. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात शहरामध्ये बॅनर लावण्यात आले, लाखो रुपयाचा कर नगर परिषदेचा बुडवण्यात आला, चोरी करण्यात आला, भ्रष्टाचार झाला. यामध्ये सर्व मशन प्रिंटिंग बॅनर लावणारे कार्यकर्ते व नगर परिषदेचे कर्मचारी याच्या सर्वाच्या संगनमतीने एवढा मोठा फ्रॉड हा उदगीर शहरामध्ये झाला आहे. ज्या वेळेस शहरामध्ये बॅनर लागले होते त्यावेळेसच मी तक्रार केली होती, पण त्याची तक्रार नगर परिषदेने घेतली नाही, दखल घेतली नाही, त्यावर काही कारवाई केली नाही. मग माहितीच्या अधिकारातून मी माहिती मागवली आणि त्यानंतर आता मी रीतसर कारवाईची मागणी करत आहे की लाखोचा कर नगर परिषदेचा चोरी केला आहे, भ्रष्टाचार झाला आहे, संबंधित सर्वांवर कारवाई झाली पाहिजे व ह्या नगर परिषदेचा लाखोचा जो जे कर बुडवला आहे, फक्त मी हे दहा दिवसाचं बोलत आहे, दहा दिवसामध्ये जवळपास पंधरा लाख रुपयाचा कर नगर परिषदेचा दहा दिवसामध्ये पंधरा लाखाचा कर बुडवण्यात आला आहे. आपण मागी व्हिडिओमध्ये पहा, हे जे बॅनर लागले आहेत या दहा दिवसाच्या आतलेच आहेत आणि ह्या चालणाऱ्या व्हिडिओमधले एकाही बॅनरचा कर नगर परिषदेच्या खजान्यामध्ये जमा झाला नाही. तो कर कुणाच्या खिशामध्ये गेला याची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे व संबंधित सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, अशी एक उदगीरचा सुजन नागरिक म्हणून माझी प्रशासनाकडे मागणी आहे. धन्यवाद.